नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचे औचित्य साधून सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात tala पोलीस ठाण्याच्या वतीनं नशामुक्त भारत अभियान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी tala पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार सुरेश पवार, पोलीस नाईक महेश मढवी, tala junior कॉलेजचे प्राध्यापक पाटील एन सी, प्राध्यापक ध्यानेकर बी एन, प्राध्यापक मचे एन टी, प्राध्यापक कसबे पी पी आदी मान्यवर उपस्थित होते. नशामुक्त भारत अभियान जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त tala पोलीस ठाण्याच्या वतीनं विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. यावेळी प्राध्यापक पाटील एन सी व प्राध्यापक कसबे पी पी यांनी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामाबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अंमली पदार्थ आणि पदार्थांच्या प्रतिबंधासाठी युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीने सात डिसेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी हा ठराव मंजूर केला आणि तेव्हापासून दरवर्षी अंमली पदार्थांच्या सेवनाच्या दुष्परिणामाबद्दल लोकांना जागरूक करण्याच्या उद्देशानं जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा केला गेला. अंमली पदार्थांचं व्यसन हा एक असा आजार आहे जो तरुण पिढीवर सतत परिणाम करत आहे आणि त्यांना अनेक प्रकारे आजारी बनवत आहे. तरुणांचा मोठा वर्ग विषारी अंमली पदार्थांच्या आहारी जात आहे. त्यांच्याकडे खायलाही पैसे नाहीत, अशी मुलं नशा करत आहेत असा प्रश्न लोकांना पडतो. पण नशा उतरण्यासाठी फक्त नशाच लागते असं नाही, तर ब्रेडसोबत विक्स आणि झंडू बामचे सेवन करणे, व्हाईटनर, नेलपॉलिशचा वास घेणे, पेट्रोलचा वास घेणे हे देखील असे काही नशेचे प्रकार आहेत जे अत्यंत घातक आहेत. अंमली पदार्थांच्या व्यसनानं माणसाला अशा पातळीवर आणलं आहे की आता माणूस अंमली पदार्थाच्या सेवनासाठी कोणत्याही थराला जाऊन गुन्हेही करतात. बदलत्या काळात विशेषतः तरुण तरुणींनी ड्रग्जच्या बाबतीत मागे राहिलेल्या नाहीत. वैयक्तिक आणि सामाजिक जीवनातील ताणतणाव, प्रेमप्रकरण आदी कारणांमुळे व्यसनाधीनता वाढत आहे. आजच्या तरुणांनी व्यसनेच्या आहारी जाऊ नये, व्यसनांपासून दूर राहावे यासाठी tala पोलीस ठाण्याच्या वतीनं tala junior कॉलेजमध्ये नशामुक्त भारत अभियान अंमली पदार्थ विरोधी दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी tala junior कॉलेजचे प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
हमें एहसास है हमें कि हमारे देश में हमारे देश में विशेष रूप से विशेष रूप से युवाओं के बीच युवाओं के बीच नशीली दवाओं नशीली दवाओं का दुरुपयोग का दुरुपयोग बढ़ता जा रहा है बढ़ता जा रहा है और ये और ये चिंता का विषय है। चिंता का विषय है। हम शपथ लेते हैं कि हम शपथ लेते हैं कि हम नशीली दवाओं के हम नशीली दवाओं के दुरुपयोग की रोकथाम में सहयोग करेंगे। सहयोग करेंगे। हम यह वचन देते हैं कि हम यह वचन देते हैं कि किसी भी प्रयोजन के लिए किसी भी प्रयोजन के लिए किसी भी प्रकार से किसी भी प्रकार से हानिकारक अथवा अवैध हानिकारक अथवा अवैध पदार्थों का सेवन नहीं करेंगे। पदार्थों का सेवन नहीं करेंगे। हम प्रत्येक व्यक्ति हम प्रत्येक व्यक्ति विशेषतः विशेषतः युवाओं को प्रोत्साहित करते हुए युवाओं को प्रोत्साहित करते हुए नशीली दवाओं के नशीली दवाओं के दुष्प्रभाव के संबंध में दुष्प्रभाव के संबंध में जागरूकता पैदा करेंगे जागरूकता पैदा करेंगे ताकि ताकि भारत का युवा भारत का युवा नशामुक्त जीवन यापन कर सके नशामुक्त जीवन यापन कर सके और और वे समाज के वे समाज के रचनात्मक एवं रचनात्मक एवं महत्वपूर्ण सदस्य बन सके। महत्वपूर्ण सदस्य बन सके। आज हम प्रतिज्ञा करते हैं आज हम प्रतिज्ञा करते हैं कि नशा से दूर रहेंगे नशा से दूर रहेंगे और स्वस्थ जीवन यापन करेंगे। और स्वस्थ जीवन यापन करेंगे। जय हिंद। जय हिंद। आणि नशेचं जे द्वार आहे ते फक्त मध्ये जाण्यासाठी आहे, त्यातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला फार प्रयत्न करावे लागतात तरच ते बाहेर येऊ शकतं, अन्यथा येऊ शकत नाही. आणि हे जे ड्रग्ज वगैरे हा प्रकार आहे, तुम्ही ग्रामीण भागातले विद्यार्थी जरी असला तरी आपल्या दाराजवळ या गोष्टी येऊन ठेपलेल्या आहेत हे लक्षात ठेवा. बऱ्याचदा हुक्का पार्ट्या, अमुक पार्ट्या, ढमुक पार्ट्या, काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हेंचरस इव्हेंट होताना दिसतात. मुलं कुठून तरी मुंबई आपल्यापासून जवळ असल्यामुळे या गोष्टी आपल्याला सहज उपलब्ध होऊ शकतात. तर अशा गोष्टींच्या आहारी जाऊ नका. सुरुवातीला अट्रॅक्टिव्ह वाटणारी गोष्ट आयुष्य आयुष्य बर्बाद केल्याशिवाय राहत नाही. आणि या गर्तेत गुंतण्यापेक्षा आपण अतिशय आरोग्यदायी असं जीवन जगावं, निरामय जीवन जगावं. स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आहे, ते म्हणायचे की give me ten Nachiketas and I will change the whole world. मला दहा युवक द्या ज्यांना काहीतरी करण्याची उर्मी आहे, असे विद्या दहा युवक द्या, मी अख्खं जग बदलून दाखवतो. आणि एक लॉर्ड अल्फ्रेड टेनिसन म्हणून सॉरी लॉर्ड टेनिसन म्हणून एक कवी होता, तो म्हणायचा की तुमच्या युवकांच्या ओठी कोणती गाणी आहेत त्याच्यावरून तो देश कसा आहे ते कळतं. आज युवकांच्या ओठावर कोणती गाणी आहेत त्याच्यावरनं त्या देशाचं चरित्र कळतं. असं तो टेनिसन हा महाकवी जो इंग्लंडमध्ये होऊन गेला त्याचं म्हणणं होतं, इंग्रजीतला कवी आहे, तो म्हणायचा की युवकांच्या तोंडी असणाऱ्या गाण्यावरून त्या युवकाचं चरित्र तर कळतंच, पण त्या देशाचं चरित्र कळतं. त्यामुळे आपल्या ओठावर कोणती गाणी असावी, देशभक्तीपर गीतं असावीत, काहीतरी प्रेरणादायी गीतं असावीत, त्याऐवजी आपल्या तोंडावर नको ती गीतं असतील तर ही सुद्धा एक प्रकारे वाईट मार्गाकडे जाण्यासाठीची सुरुवात असू शकते. आणि या गोष्टींचं आकर्षण, या अंमली पदार्थांचं आकर्षण युवकांना जरूर असतं. सुरुवातीला तुम्हाला चटक लावण्यासाठी फुकटात सुद्धा दिलं जाईल, पण नंतर त्याच गोष्टीसाठी तुम्ही घरात दरोडा सुद्धा टाकाल, शेजारच्या घरात दरोडा टाकाल आणि ते पैसे त्यांना नेऊन द्याल. इतकं भयानक हे प्रकार आहे. एकदा का सवय लागली की ते तुम्हाला रोज हवंच असतं आणि त्यासाठी वाटेल ते करण्याची तुमची तयारी असते, अन्यथा त्यातून सुटका नाही. असं एक विचित्र जग आहे. त्यामुळे या जगाकडे दुरून सुद्धा पाहू नका आणि ढुंकूनही पाहू नका, त्यापासून मुक्त राहा, कुठल्याही नशेच्या आहारी जाऊ नका. हेच आजच्या या दिवसाचं फलित आहे, या दिवसाचा संदेश आहे, तो तुम्ही सदैव आयुष्यभर पाळाल अशी अपेक्षा करतो. उच्च शिक्षणासाठी कुठेही गेलात तर या गोष्टी लक्षात ठेवा. हे कार्यक्रम काही मजा म्हणून होत नाही. हे संदेश नेहमी कुठेतरी एका मनात कोरून ठेवा की अशा कुठल्या गोष्टी दिसल्या तर त्यापासून दहा हात लांब राहा आणि अशा मित्रांच्या संपर्कात येऊ नका, विशेषतः श्रीमंत मित्रांच्या, जे तुम्हाला गाडी घोडीवर फिरवतात, चल इकडे जाऊ चल तिकडे जाऊन हळूहळू मग त्या मार्गाला ते घेऊन जातात, कारण त्यांच्याकडे पैसा अति असतो आणि कुठून आलेला असतो त्यांना काही घेणं देणं नसतं. तर त्या पैशाची चटक हळूहळू या व्यसनांच्या चटकीपर्यंत नेऊन सोडते आणि गरीब गरिबा घरची मुलं सुद्धा त्यामध्ये अडकली जातात. तर आपण सामान्य घरातली मुलं आहोत, त्यामुळे आपण चांगलं जीवन जगणं हे आपल्या आयुष्याचं एक काय म्हणूया कमाई आहे आणि ती आयुष्यभर जपा, हाच आजचा संदेश घेऊन या कार्यक्रमाची सांगता या ठिकाणी करू. पवार साहेब, तुम्ही इथे आलात.
की ह्या दोन तीन दिवसामध्ये एक अत्यंत महाराष्ट्रामध्ये एक घटना घडलेली आहे की चौदा पंधरा सोळा वयोगटातील मुलं एकत्र आले. मला वाटलं मुंबई किंवा पुण्याच्या आजूबाजूला एक घटना घडलेली आहे आणि जो पुण्यामध्ये घटना घडलेली आहे आणि त्या घटनेचे पडसाद टोटल आपल्या महाराष्ट्रामध्येच पडलेले आहेत. म्हणजे एक भली मोठी एक त्यांनी पार्टी आयोजित केली आणि ही जी पार्टी आहे जवळजवळ एक लाख रुपये खर्च केला आणि पंधरा सोळा सतरा वयोगटातील मुलं त्या पार्टीला आले आणि त्या पार्टीमध्ये मग वेगवेगळे अंमली पदार्थ त्यांना सेवन केले आणि सर्व ते अटक झालेले आहेत. पालकां पालकांना पालकांना त्यांना विनंती केलेली आहे पोलीस डिपार्टमेंटला की जग जाहीर करू नका म्हणून. तर का की ही एक जी ज्वलंत समस्या आहे की आजचा तरुण या राष्ट्राचा उद्याचा भावी नागरिक असतो, भावी आधारस्तंभ असतो. जर तरुण नशेच्या आहारी गेला तर या राष्ट्राचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतो. एखादा तरुण अत्यंत बुद्धिमान आहे, एखादी तरुणी अत्यंत बुद्धिमान आहे, त्या बुद्धीचा फायदा या राष्ट्राला झाला पाहिजे. जर तरुण वयामध्ये जर नशेच्या आहारी गेला तर त्याचा फटका कुटुंबाला होतो, स्वतःला होतो, राष्ट्राला फटका बसतो. आणि त्यामुळं नशामुक्त भारत की भारतीय संविधानामध्ये सुद्धा अशा प्रकारे एक तरतूद आहे की आरोग्यदायी पिढी निर्माण झाली पाहिजे, आरोग्यदायी समाजव्यवस्था निर्माण झाली पाहिजे आणि त्या अनुषंगानं भारतीय संविधानामध्ये ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदीला अनुकूल असा एक कायदा भारतीय संसदेनं केलेला आहे. येता येता एक मिनिटापूर्वी बघितला तो कायदा, आता मी की तो कायदा बघतो बघा कुठं गेला, दुसरं झालं तर तो कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय संसदेनं संमत केलेला आहे. आणि कोणताही तरुण, कोणतीही तरुण पिढी या नशेच्या आहारी जाऊ नये त्यासाठी जाणीवपूर्वक जनजागृती घडवून आणण्याच्या दृष्टीनं संयुक्त राष्ट्र संघटना ही जगातील अत्यंत महत्त्वाची संघटना आहे. ती संघटना, या संघटनेनं सुद्धा हा विषय जागतिक स्तरावर आणलेला आहे आणि आपल्या भारत सरकारनं सुद्धा हा विषय अत्यंत ज्वलंत जिवंत हा विषय समोर आणलेला आहे. की उदाहरणार्थ तुम्ही उडता पतंग नावाचा एक चित्रपट पाहिले का? पंजाबवर निघलेला आहे बघा, हिंदी चित्रपट आहे. अत्यंत भारत आणि म्हणजे पाकिस्तान आणि पंजाब यांच्या सीमेवर काय भयानक परिस्थिती आहे की तरुण पिढी, बहुतेक तरुण वेगवेगळ्या नशेच्या आहारी जाऊन त्याचा फटका त्या कुटुंबाला बसत आहे, स्वतःला बसत आहे, अशा प्रकारची. आणि त्या चित्रपटामध्ये सुंदर असं विश्लेषण केलेलं आहे, विवेचन केलेलं आहे. तर असं होऊ नये की तरुण व्यसनापासून दूर राहायला पाहिजे, त्यानं चांगलं जीवन जगलं पाहिजे, त्याचं आरोग्य सुदृढ असलं पाहिजे, तरच त्याचा फायदा त्या कुटुंबाला होईल, या राष्ट्राला होईल. परंतु अलीकडं तरुण पिढी प्रचंड व्यसनाच्या आहारी जाऊ लागलेली आहे आणि त्यामुळं त्याचा फटका स्वतःला बसतो, राष्ट्राला बसतो. आणि त्यामुळं जागरूकपणे जरी मोठमोठ्या वाढदिवसाच्या पार्ट्या आयोजित केलेल्या असेल, फुकट जरी आयोजित केलेल्या असतील तरी शक्यतो त्या पार्टीला जाऊच नका. कारण का की वेगवेगळे जे पदार्थ आहेत त्या पदा वेगवेगळे पदार्थ आहेत, मग पाण्यामध्ये किंवा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये मिक्स केलं जातं आणि ते आपल्याला माहीत बी नसतं आणि ते अचानक आपण घेतो आणि एक प्रकारे त्यातून नशा येते आणि ती चटक पुन्हा हळूहळू वाढत जाते आणि जी गोष्ट आपल्या हातून घडत घडू नये ती गोष्ट आपल्या कदाचित आपल्या हातून घडू शकते. आणि त्यामुळं आजूबाजूला अशा प्रकारे ड्रग्ज आहे की अशा वेगवेगळ्या पदार्थ आपल्या आजूबाजूला भरपूर प्रमाणात आहेत की आपले जे शेजारी राष्ट्र आहेत, उदाहरणार्थ बांगलादेश आहे, उदाहरणार्थ नेपाळ आहे, उदाहरणार्थ पाकिस्तान आहे किंवा चीन आहे, किंवा वेगवेगळ्या सीमावर्ती भागातून असे पदार्थ भारतामध्ये पाठविले जातात. ते भारत हा तरुणांचा देश आहे. तरुण पिढीला जर या व्यसनाच्या आहारी जास्तीत जास्त आकर्षित करून घेतलं तर त्याचा फटका आपल्या भारताला होऊ शकतो. आणि त्यामुळं शेजारी राष्ट्रसुद्धा अशा प्रकारे वाम मार्गाच्या वाम मार्गाला लावण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहेत. तर एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.